नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं या आपल्या हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. काल दिलेल्या अंदाजानुसार अनेक भागात मुसळधार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून आलेला आहे. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज मुख्य करून तळ कोकणात मुसळधार पाऊस पडेल. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल, तर काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण दिसून येईल. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच धाराशिव, लातूर या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसून येईल. तसेच मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात, विदर्भाच्या काही जिल्ह्यात आज पाऊस दिसेल. मध्य महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील. विदर्भात काही जिल्ह्यात मुसळधार पाऊस येईल, तर पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपणाला आज दिसून येत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सोलापूर, सांगली या जिल्ह्यात आज मुसळधार स्वरूपाचा पाऊस सायंकाळी वातावरण बनून आपणाला दिसून येईल. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.